नमस्कार मंडळी, चला तर आज आपण वाळवणीचा एक पदार्थ बघूया. तर तांदळाचे पापड बघणार आहोत. तर बघा, अजिबात लाटायला तेलाची ना गरज ना कागदाची गरज, एकदम सोप्या पद्धत, आजवर कोणीही न सांगितलेल्या एवढ्या सोप्या पद्धतीने आज आपण हे तांदळाचे खिची पापड बनवणार आहोत. करायला एकदम सोपे आहेत आणि बघा कढईसुद्धा कमी पडत आहे, फुल इतका फुलतोय पापड, खायला एकदम खुसखुशीत आणि एकदम ढिसूळ असा पापड तयार होतो, तिप्पट चौपट फुलतो. व्हिडिओमध्ये खूप छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे आपण तांदळाचे पापड बनवण्यासाठी इथे मी एक ग्लासचं माप घेतलेलं आहे. प्रत्येकाच्या घरात हा ग्लास अवेलेबल असतो, तर ह्या ग्लासचं माप करणार आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ जे घरात आपण दळतो ना ते पीठ आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, फॅनखाली सुकवायचे आणि गिरणीतून बारीक दळून आणायचे, असं हे पीठ आहे. आधी 1-2 दिवस असं वगैरे भिजत घातलेलं नाही तरी खूप छान याचे पापड होतात. बघा, चाळणीने चाळून घ्यायचं, कारण गिरणीवरून दळून आणलं त्यात थोडासा कचरा वगैरे किंवा तांदूळ असतं, मग ते लाटताना फाटू नये म्हणून आपण ते पीठ सुरुवातीला चाळणीने गाळून घ्यायचं. आता एक ग्लास आपण हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी आता आपण पाणी त्याच ग्लासने एक ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवायचे. ज्या ग्लासने पीठ घेतलेलं आहे ना त्याच ग्लासने पाणी घ्यायचे. सगळं माप एकाच भांड्याने करा. तर इथे आपण एक सपाट चमचा पोह्याचा पापडखार घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर 10 ग्रॅम आहे एका ग्लाससाठी. तुम्ही जर जास्त प्रमाणात जर पापड करणार तर याचं प्रमाण डबल करायचं. 2 ग्लास घेतले तर 2 चमच घालायचं आणि अर्धा चमचा मीठ घालायचं, म्हणजे 5 ग्रॅम वजनी म्हणाल तर, कारण पापडखारामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे मीठ अंदाजानेच घालायचं. एवढं एकदम परफेक्ट होतं एक ग्लाससाठी. नंतर अर्धा चमचा खसखस आणि 2 चमचे तीळ घातले. तीळ जास्त असले की पापड दिसायला बी छान दिसतं आणि खायला पण छान दिसतं. फक्त पाण्याला उकळी घ्यायची आहे, म्हणजे पापडखार मीठ पण विरघळतं. पाण्याला उकळी आली का जे तांदळाचं पीठ घेतले ना त्यामध्ये सर्व एक ग्लास पाणी थोडं थोडं टाकत मिक्स करायचं. आता तुम्हाला हे कोरडं दिसत असेल पण आपण हे व्यवस्थित मळून घेतलं का एका ग्लासमध्येच याचा मस्त घट्टसर असा गोळा तयार होतो. तर बघा आता इथे काय करायचं, ग्लास घ्यायचा, कारण गरम पाणी आहे ना त्यामुळे हाताला चटका वगैरे बसू शकतो आणि ग्लास घेतल्यामुळे काय होतं, पीठ पण व्यवस्थित मिक्स होतं आणि हाताला चटके बसत नाहीत. तेव्हा ग्लासच्या साहाय्याने मी हे पीठ सर्व एकजीव करून घेणार आहे. एवढ्या पाण्यामध्ये हे बरोबर याचा गोळा तयार होतो घट्टसर. आता थोडंसं थंड झालं आहे, आता आपण हाताने याचा गोळा तयार करून घेऊया. तर बघा मस्त असा गोळा तयार झाला आहे. तुम्हाला जर खूपच कोरडं वाटत असेल तर असा पाण्याचा ओलासा हात घ्यायचा आणि पिठाचा गोळा तयार करायचा.
एका ग्लासमध्ये बरोबर होतं, पण तुम्हाला वाटलं खूपच कोरडं आहे तर फक्त ओला हात करायचा, पाणी वगैरे टाकायचं नाही. तर बघा असं याचा गोळा करायचा. आता याचे आपण 3 गोळे करणार आहोत. तर तुम्ही जर 2 ग्लासचं माप घेतलं त्याचे 6 गोळे करायचे, एका ग्लासचे 3च गोळे करायचे. ही टीप पण लक्षात ठेवायची, म्हणजे पिठाला छान वाफ बसते आणि मग आपले पापड चिरत नाही किंवा तुटत नाहीत. तर बघा असे गोळे करून मध्ये त्याला होल पाडायचं, म्हणजे आतल्या बाजूने सुद्धा मस्त पीठ शिजलं जातं सर्व बाजूने. अशा प्रकारे आपण तिन्ही गोळ्यांचा आकार करून घ्यायचा आहे. तुम्ही हे 1 ग्लासचे, 2 ग्लासचे, 3 ग्लासचे कितीही करू शकता, फक्त प्रमाण याचं डबल करत चालायचं, कारण प्रत्येकाच्या घरात ग्लास अवेलेबल असतो. ग्लास साधारण हा पावशेरचा आहे. एवढ्या याच्यामध्ये साधारण 20 ते 25 पापड होतात. मग तुम्हाला जेवढे करायचे त्या प्रमाणात याचं प्रमाण वाढवायचं. एक ग्लाससाठी 1 चमचा पापडखार, अर्धा चमचा मीठ आणि खसखस अर्धा चमचा आणि तीळ आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. जिरे आवडत असेल तर जिरेसुद्धा तुम्ही अर्धा चमचा थोडेसे कुटून घालू शकता. तर इथे बघा मी एका मोठ्या कढईमध्ये पाणी असं हे आपल्याला पिठाचे गोळे मस्त मोकळे शिजतील अशा प्रमाणात पाणी उकळायला ठेवायचे. पाण्याला उकळी आल्यानंतरच हे पिठाचे गोळे यामध्ये टाकायचे. ह्या सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला पापड बनवून दाखवत आहे. तर बघा एक 5-1 मिनटं झाल्यानंतर पलटी करून द्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूने छान शिजता. साधारणतः 15 मिनटं आपल्याला याला छान अशी वाफ देऊन घ्यायची. 15 मिनटात हे पीठ छान शिजलं जातं. टाकले तेव्हा एकदम सफेद दिसत होते. आता बघा हे काचेसारखे चमकायला लागले. गॅस बंद करायचा 15 मिनटांनी आणि 10 मिनटं तसंच झाकून ठेवायचं त्यामध्ये. 10 मिनटानंतर आता आपण हे एका भांड्यात काढून घेऊया. तुम्ही बघू शकता पीठ शिजलं की नाही, इथे बी सुद्धा तुम्हाला कळून जाईल. एकदम असं पिठाचा कलर बदलतो, टाकलं तेव्हा व्हाईट होतं आणि नंतर बघा एकदम अशी चकाकी येते पिठाला. आता हे पीठ घट्ट झालेलं आहे शिजल्यामुळे, त्यामुळे पुन्हा थोडासा ग्लास घ्यायचा कारण पीठ गरम आहे, हाताला चटका बसू शकतो. थोडंसं ग्लासाने एकदम स्मॅश करून घ्यायचं आणि पीठ पण थंड होईल. थंड झालं तरी काही हरकत नाही, आपल्याला थंड झालं तरी याचे मस्त पापड लाटता येणार आहेत. तर बघा थोडंसं थंड झालं आहे, हाताला सोशल या प्रमाणात ग्लासाने आधी मिक्स करून घेतले. आता एखाद्या आपण कॅरी बॅगमध्ये किंवा तुम्ही कपड्यामध्ये पण घेऊ शकता. फक्त 1-2 थेंब तेल लावलेलं आहे पिशवीला, लावायची गरज पण नाही, कारण हे पीठ हाताला ना चिटकतंय ना कपड्याला चिटकतंय ना पिशवीला चिटकणार आहे. कुठेही तेलाचा वापर करायची आपल्याला गरज नाही आहे. एकदम कमीत कमी म्हणजे बिना तेलाचे हे पापड तयार होतात. तर बघा असे पिशवीमध्ये घालून लाटण्याच्या साहाय्याने एकदम एकजीव करून घ्यायचं, कारण हे पीठ आपण शिजवून घेतले ना, त्यामुळे एकजीव करणं हे खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने जर केलं ना एकदम मऊसूत असं लोण्यासारखं पीठ तयार होतं. तर असं लाटण्याच्या साहाय्याने मस्त आपलं पीठ सर्व असं एकजीव करून घ्यायचं. तर बघा मस्त पीठ तयार झालं आहे. आता आपण याच्या लाट्या करून घेऊया.
तर हे दोन भागामध्ये मी याच्या लाट्या करणार आहे. आधी अर्ध्या भागाच्या लाट्या करूया. मस्त असा लांबट्याचा आकार करून घ्यायचा आणि मस्त सुरीने याचे तुम्हाला छोटा मोठा पापड पाहिजे ना त्या आकारामध्ये याच्या लाट्या बनवून घ्यायच्या. बघा पूर्ण पीठ थंड झाले तरी पण मस्त याचे पापड बनणार आहेत. अजिबात घाई करायची नाही, तुम्ही एकट्या जरी असाल तर आरामात हे पापड करू शकता. सर्व लाट्या करून मी त्या पिशवीमध्येच ठेवलेले आहे, म्हणजे कडक वगैरे होणार नाही. एक लाटी घ्यायची. बघा याला कागद पण नाही लागत आणि तेल पण लावलेलं नाही मी. तर बघा पोळपाटा आरामात हे पापड लाटले जातात, अजिबात लाटण्याला चिटकत नाही, पोळपाटाला चिटकत नाही, एकदम मस्त असे. आपण अर्धं लाटणं बाहेर ठेवायचं आणि अर्धं पापडावर ठेवायचं आणि मस्त असं खेचायचं आपल्याकडे. अशा प्रकारे मस्त असा पापड हा पातळसर होतो, अजिबात चिटकत वगैरे नाही. करायला एकदम सोपे आहे, कोणीही हे पापड आरामात बनवू शकता, अजिबात तुटते नाही काही नाही. बघा मस्त असे आपले पापड लाटून तयार झाला आहे. लाटण्यानंतर असे तुम्ही एखाद्या सुपावर टोपलीवर टाकून 4-5 पापड झाले का नंतर सुकत घालू शकता, अजिबात एकाला एक चिटकत नाही. जर तुम्हाला तसं लाटायचं जमत नसेल तर असे दोन्ही साईडने प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आणि त्यावर सुद्धा तुम्ही आरामात लाटू शकता. असे पापड शक्यतो सर्वांना जमतील. तर बघा अशा पद्धतीने सुद्धा एकदम सोपे आहेत, अजिबात तेल वगैरे कुठेच लागत नाही. बघा मस्त पटकन निघतोय, छान असा आपला पापड लाटून झाला आहे. तुम्ही अशा पद्धतीने करू शकता किंवा एका साईडने प्लॅस्टिकचा कागद ठेवून वरून लावायची गरज नसली तरी अशा पद्धतीने लाटू शकता. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने लाटा. आता हे मी एक दिवस घरातच फॅनखाली सुकवून घेतले, तुम्हाला लगेच उन्हात वाळवत घालायची गरज नाही, तुम्ही हे पापड फॅनखाली सुद्धा सुकू शकता. ते एक दिवस मी घरातच सुकवून घेतले आणि नंतर 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेतले. वाळवणीचा पदार्थ एकदम वाळल्यानंतर डब्यात भरायचा, म्हणजे वर्षभर 2 वर्ष खराब होत नाही. ओला जर राहिला ना तो पापड मोठा फुलत पण नाही आणि खराब पण होऊ शकतो, त्यामुळे एकदम कडकडीत वाळून घ्यायचे. तर बघा एक दिवस फॅनखाली सुकवले आणि दुसऱ्या दिवशी उन्हात मस्त वाळून घेतले. वाळल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे टणक पापड आपले तयार झालेत, अजिबात कुठेही तुटलेला नाही, चिरा वगैरे पडलेल्या नाहीत. एकदम सोप्या पद्धतीने मस्त असे आपले पापड तयार झालेत. तर मी तुम्हाला तळून दाखवते. तेलात टाकल्याबरोबर कढईसुद्धा पुरत नाही एवढा चौपट फुलतोय हा पापड आणि खायला तर एकदम अप्रतिम चव आलेली आहे याला. तर बघू शकता मस्त तेलात टाकल्याबरोबर किती पापड फुलतोय, एकदम सोप्या पद्धतीने आहे. पीठ शिजवायचं टेन्शन नाही किंवा डागायचं टेन्शन नाही, एकदम मस्त सोप्या पद्धतीने आज हे पापड दाखवलेत. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. केल्यानंतर पण मला तुमचा रिप्लाय कळवा तुम्हाला पापड कसे वाटले. करायला खूप सोपी पद्धत आहे, नवशिकेसुद्धा आरामात करतील. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मी वाळवण रेसिपीमध्ये तांदळाचे पापड दाखवलेले आहेत, साबुदाण्याची चकली, साबुदाणा बटाट्याचे पापड, कुरडई, वडे, सांडगे, उडदाचे पापड असे अनेक प्रकार दाखवले आहेत. तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला जाऊन भेट द्या, नक्कीच तुम्हाला रेसिपी मिळतील. तर बघा मस्त असे पापड फुललेले आहेत, खायला एकदम खुसखुशीत आहे. बघा तोडताना दाखवते, याच्यावरून तर अंदाज आला असेल तर पापड किती छान झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.